हो काका, माईक बंद करा.
मनाली,
माईक बंद.
म्हणजे दिसशील तिला.
प्रत्येकाच्या आयुष्यात किमान एक अशी तरी स्त्री आई, बहीण, बायको किंवा मुलीच्या रूपात असते. निखळ प्रेम करणारी, मायेबरोबरच संस्कारांची पखरण करणारी, जगताना पदोपदी येणाऱ्या आव्हानांना समर्थपणे पेलणारी. अमृता, मनाली, तेजश्री, खुशबू आणि पूजा सादर करीत आहेत स्त्रीत्व. संकल्पना तेजश्री सरदेशपांडे. स्त्री ही स्त्री म्हणून जन्मत नाही, तर ती घडली जाते तिच्यातील स्त्रीत्वामुळे. हे स्त्रीत्व असंख्य कंगोऱ्यांनी बनलेले आहे. कधी ते रुक्मिणी सारखे निर्मळ आणि निस्वार्थी. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असे म्हटले जाते, ते खरंच आहे. कारण रखुमाई रुसून पंढरपुरात आली तेव्हा तिच्याशिवाय संसार साक्षात विठू माऊलीला अशक्य झाला, तर सर्वसामान्यांची काय कथा.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी.
तर कधी स्त्रीत्व हे राधा स्वरूप आहे. राधा म्हणजे मूर्तिमंत प्रेम, भक्ती व समर्पणाचे प्रतीक. अशा प्रेमाचा आदरपूर्वक सन्मान करता आला पाहिजे, हीच तर काळाची गरज आहे.
गंध कोवळ्या फुलाचा, त्यात श्वास सावयाचा, देह लाजतो कळीचा, स्पर्श होत पाखराचा. वाट चालता सुखाची, होई नाद पैंजणांचा, प्रीत उंबऱ्या पल्याड, शोधते खुणा सुखाच्या, गुंजते बासरी, अंतरी ओल्या प्रेमसरी. रास रंगात भिजते अन क्षण ते केशरी राधा बावरी बावरी राधा बावरी राधा बावरी बावरी राधा ही बावरी राधा बावरी बावरी राधा बावरी राधा बावरी बावरी राधा ही बावरी.
आणि स्त्री जर प्रेम आणि मायेपोटी सर्वस्व त्यागू शकते, तर ती स्वतःच्या अस्मितेसाठी, अस्तित्वासाठी दुर्गेचा अवतारही धारण करू शकते. हवे ते साध्य करण्याची शक्तीसुद्धा तिच्यामध्ये आहे. या शक्तीचा योग्य तो जागर आणि वापर कर.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
थांबा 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 थांबा.